दिनांक 12 ऑगस्ट रोजी तेजस्विनी बारब्दे, प्रदेश प्रवक्ते शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या हस्ते भव्य टेस्टचे उद्घाटन करण्यात आले. निर्माण कार्य मोठ्या जोरात चालू आहे. विधानसभा मतदारसंघातील 5000 बहिणींना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारतर्फे मतदारसंघातील महिलांना विमा सुरक्षा कवचीचा रक्षाबंधन नारळी पौर्णिमा निमित्त राखी भेट देण्यात येते आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, परिपक्व महिला, अपंग महिला यांच्याकरिता दिनांक सोमवार 19 ऑगस्ट रोजी दुपारी 12 ते 3, स्थळ जिल्हा परिषद माध्यमिक लाल शाळा क्रीडांगण, छत्रपती शिवाजीनगर, मूर्तिजापूर. कार्यक्रमाचं उद्घाटन जयवंतराव पाटील, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पार्टी. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अनिल देशमुख, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुमनताई गावंडे, जिल्हाध्यक्ष दगड पाळवा. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती निलेश लंके, खासदार दक्षिण नगर, अमर काळे, खासदार वर्धा, मेहबूबा शेख, प्रदेशाध्यक्ष युवक, गुलाबरावजी गावंडे, संतोष कोरपे, अध्यक्ष अकोला कोऑपरेटिव्ह बँक, भैयासाहेब तिडके, आशाताई मिरगे, राष्ट्रीय सरचिटणीस पांडुरंग ठाकरे, अकोला निरीक्षक रफिक सिद्दीकी, अकोला महानगर अध्यक्ष सौ सुषमाताई कावरे, जिल्हाध्यक्ष महिला कार्यक्रमाचे नियोजन राम कोरडे, शहराध्यक्ष मूर्तिजापूर, सतीश गावंडे, तालुकाध्यक्ष बार्शी टाकळी, अयाज खान बार्शी टाकळी, मंगेश कुकडे, तालुकाध्यक्ष अजय पागृत, तालुका अध्यक्ष अकोला, रंजना सरदार, मीनाक्षी घुमसे, दीपाली देशमुख, ताजबी शेख, संगीता दाळू. या कार्यक्रमाचे आयोजक सम्राट भाऊ डोंगरदिवे, जिल्हा परिषद सदस्य तथा प्रदेश संघटक सचिव अकोला. या कार्यक्रमाला दोन्ही तालुक्यातील राष्ट्रवादी कार्यकर्ते व महिला कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
स्टार्ट हो.
आगामी 19 तारखेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील यांचं मूर्तिजापूर इथे आगमन होणार आहे. नेमकं काय पार्श्वभूमी असणार आहे याची?
19 तारखेला राखी पौर्णिमेचा उत्सव आहे आणि भाऊ येतोय भेटीला हा कन्सेप्ट घेत आमचे सहकारी बंधू सम्राटदादा डोंगरदिवे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील साहेब आणि माजी मंत्री अनिलबाबू देशमुख दोघेही जण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सम्राटदादांच्या या संकल्पनेतून एक बहिणींसाठी भेट या दिवशी आयोजित केली आहे. बहिणींना विमा काढून देण्याची एक मोठी भेट ते देतात आहे. लाडकी बहीण ही जी योजना राज्यात राबवली जाते आहे सरकारकडून, ती योजना बऱ्यापैकी फसवी आहे असं समोर येत आहे आणि या योजनेच्या समोर एकदम कॉन्क्रीट, एकदम ओरिजिनल असं बहिणींसाठी काहीतरी भेट देण्याचं नियोजन इथे सम्राटदादांनी केलेलं आहे. आम्ही पक्षातर्फे या त्यांच्या गोष्टीचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांच्यासोबत आम्ही कायम आहोत. त्यांचे सहकारी म्हणून आम्ही कायम त्यांना सहकार्य करू अशी भावना इथे व्यक्त करतो.
लाडकी बहीण योजना ही जी शासनातर्फे सुरू करण्यात आलेली आहे, बहुतांश ठिकाणी बोलल्या जात आहे की ही फक्त विधानसभेपुरतीच आहे, काय सांगाल याच्यावर आपण?
हो, ही बिलकुल विधानसभा 2 महिन्यानंतर ही योजना कुठे जाईल, कारण सरकारच्या तिजोरीत पैसा किती आहे हे अर्थमंत्र्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे तो पैसा किती राहणार आहे, काय होणार आहे, तो किती फसवा आहे हेही त्यांना माहिती आहे. बहिणींनी या आमिषाला बळी पडू नये असं मला वाटतं. बहिणींनी या 1500 रुपयाच्या आमिषाला बळी पडण्यापेक्षा भविष्यात आपल्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी जे काही योग्य आहे ते निर्णय घ्यावे. आणि महाराष्ट्रातल्या बहिणी सुज्ञ आहेत, महाराष्ट्रातल्या महिला फार सुज्ञ आहेत, त्या अशा फसव्या योजनांना कधी बळी पडणार नाही.
Dhanraj Sapkal, star Maharashtra news, Akola.